सर्वांचे लोकनेते खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं सहर्ष स्वागत करत असताना या ठिकाणी या गावच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय नीलमताई घोलप, तालुक्याचे शिवसेनेचे प्रमुख आदरणीय सूर्यकांत ढोले, आदरणीय गिरधर काका, दशरथ काका, सन्माननीय दत्ताभाऊ अशोक, आदरणीय राजू, आदरणीय आमचे अशोकदादा घोलप यांचे सारंग, त्यानंतर आमचा अविनाशचा बंधू अतुल, राहुल, राजू, युवराज, आपण खरं तर सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे. आपले सर्व सन्माननीय ग्रामस्थ उपस्थित, पत्रकार बंधू उपस्थित, सर्व बंधू आणि भगिनी, विठ्ठलराव आमचे मुलं उपस्थित, सर्व सहकारी. माझ्या अगोदर दोन गोष्टी राजाभाऊनी मागितल्या. एक म्हणजे एक रस्त्याची अडचण आहे, किती किलोमीटरची ती?
एक दीड किलोमीटर.
दीड किलोमीटर मीटर आहे, म्हणजे छोटंसं लागणार, फार काय लागणार नाही. आणि दुसरा एक शेड लागणार आहे आपल्याला सहा महिने. तर मी खासदार साहेब इथं आहेत, आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या कामांना आम्हाला उरक करायला काही वेळ अडचण लागत नाही. आमच्याकडे पदं असलं तर आम्ही कामं तर मोठी केलीच, पण बिगर पदाची सुद्धा काम करण्याची ताकद कशाला म्हणतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं उद्घाटन आणि साक्षीला आहे स्वतः शिवाजी. त्यामुळे पदाशिवाय काम करणं आणि लोकांमध्ये राहून काम करणं याचं हे जिवंत उदाहरण आहे. मला प्रश्न पडतो, लोक आम्हाला माजी का म्हणतात? आम्ही माजी का खरं सांगा, आम्ही खरे आजी आहोत का नाही? म्हणजे आजी आणि माजीचा फरक काय? म्हणजे जो रोज येतो तुमच्यामध्ये तो माजी कसं काय होऊ शकतो? म्हणजे आम्ही तुमच्यामध्ये येतो आणि आम्ही माजी, आणि जे येत नाही ते ते आजी. बघा आता काय गंमत झाली लोकशाही. मला असं वाटतं की सन्माननीय शिवाजी आढळराव पाटील कालही आजी होते, आजही आजी आहेत आणि आयुष्यभर ते आजी राहणार, कारण ते लोकांच्या हृदयामध्ये आहेत. त्यामुळं आदरणीय आपल्या नेत्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि मनापासून त्यांनी या वेळ दिला दौऱ्यासाठी, इथं आपल्यासाठी आलात आलेत. दोन मागण्या आहेत, आम्ही त्या नोंद घेऊ. तुमच्या सरपंच आणि गटर प्लॅट ही दोन्ही कामं राजा भाऊ काका आम्हाला द्या. ते या रविवारी त्यांचा जनता दरबार असतो दादांचे, तर ते कामं घेऊन चला. आम्ही ते मंडळी पूर्णत्वाला नेऊ, काळजी करू नका. खरं तर शेवटच्या टप्प्यात आहे, आता निवडणुकीचं वर्ष आहे, आता सहा महिन्याने चार सॉरी आता तीन महिन्याने लोकसभा होईल, त्याच्यानंतर सहा महिन्यामध्ये विधानसभा होईल. पण तरी ठीक आहे, थोडी जी कामं देणार देणार आहात त्या कामासाठी आम्ही नेमकी त्यासाठी कामासाठी आम्ही तुम्हाला ताकद देऊ. आम्ही त्यासाठी आम्ही तुमच्याशी बांधिलकी ठेवू. चिंता करू नका. काम हा आमचा आमचा ऊर्जा स्रोत आहे. कामाशिवाय आम्ही राहू शकत नाही. तुमच्याशिवाय, तुम्हाला भेटल्याशिवाय, तुमच्या अडचणी समजून घेतल्याशिवाय आम्ही म्हणजे राहत नाही. त्यामुळे तुमच्या केलेल्या, तुम्ही मागणी केलेल्या मागण्यांचा आम्ही सहर्ष स्वागत करतो. आणि इथून मग कोणी काय टीका केली त्या टीकाला आम्हाला काही उत्तर द्यायचं नाही. आम्ही टीकेची माणसंच नाही. आम्हाला ती घ्यायची पण नाही अंगावर, आम्हाला ती द्यायची पण नाही. आम्ही विकास कामातून त्यांना उत्तर देऊ. आपला परम आशीर्वाद लोकसभेला आमच्या पहिल्यांदा पाठीमागं राहावा, नंतर विधानसभेला राहावा, एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय जय महाराष्ट्र.